श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसात व्हिडिओ करायचा होता की आपल्याकडे स्वामी सेवेतल्या आणि इतर आपल्या वास्तुदोष, नजरदोष यावर काय वस्तू, काय यंत्र आहेत आणि ते करायचं राहून जात होतं. आज ठरवलं की तो व्हिडिओ करायचा. या वस्तू घरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक वस्तू, प्रत्येक यंत्राचा फायदा वेगळा वेगळा आहे. कोणत्या आहेत ते चला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे श्रीयंत्र. हे जे महामृत्युंजय यंत्र हे प्रत्येक घरात असावं. महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्र देखील याला म्हटलं जातं. पूर्ण भरीव आहे आणि पंचधातूचे आहे. या यंत्रावर अभिषेक करून दररोज पाणी पिल्यास घरातल्या कोणाचेच आरोग्य बिघडत नाही आणि ज्यांचे आरोग्य बिघडलेले आहे त्यांचे आरोग्य नीट होण्यास मदत होते. कोणताही अकाली मृत्यू किंवा कोणतेही भय मनामध्ये राहत नाही. ॲक्सिडेंटची भीती मनातून निघून जाऊन घरातल्या व्यक्तींचे दररोज बाहेरगावी जातात, त्यांचे ॲक्सिडेंट्स होत नाहीत, म्हणून घरामध्ये या यंत्राची पूजा अवश्य करावी. हे आहे महामृत्युंजय यंत्र. त्यानंतर कुबेर यंत्र, जे आपल्याला धनप्राप्तीसाठी फार गरजेचे आहे. कुबेर यंत्र म्हणजे आपण दररोज कुबेर मूर्तीची पूजा करू शकत नाही, त्यासाठी कुबेर यंत्र प्रत्येकाच्या घरात असावे. कुबेर यंत्राचे महत्त्व आपल्या एका व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जरूर तो चेक करा. मात्र कुबेर यंत्र धनप्राप्तीसाठी घरामध्ये अवश्य असावा, कारण अशी आपण कुबेर मूर्तीची पूजा करू शकत नाही. त्यानंतर आहे श्रीयंत्र. आता हे आत्ताचं आहे, ते सिद्ध केलेलं आहे. खूप सुंदर असं मोठ्या आकाराचं श्री मेरू यंत्र हे आहे. मेरू यंत्राला खूप उंचवटे असतात आणि तेवढाच घरामध्ये आपल्या मान, अभिमान, प्रगती, यशाचे शिखर, जेवढे याचे शिखर मोठे तेवढे घरामध्ये यशप्राप्ती मोठी होते. तर हे आहे श्रीयंत्र. त्यानंतर आपल्या स्वामींची अतिशय गोड अशी मूर्ती अगदी अमेरिकेच्या घराघरापर्यंत सुद्धा पोचलेली आहे. अमेरिकेत आपल्या 4 मूर्ती ऐकून गेलेल्या आहेत. छोटासा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, जमला की मी लवकरच शेअर करेन. ही इतकी सुंदर हसरी आणि गोंडस मूर्ती आहे, संपूर्ण भरीव मूर्ती आहे. हे बघू शकता, अतिशय रेखीव आणि सुंदर देखणी अशी मूर्ती आहे. तर ही आहे स्वामींची मूर्ती. ज्यांना ज्यांना हवी आहे लवकरच मागवावी. त्यानंतर आहे आपल्याकडे पिरॅमिड बाथ यंत्र. हे जे आहे ते घरातले म्हणजे बाथरूममधले जास्त करून संपूर्ण वास्तुदोष घालवतं. चुकीच्या ठिकाणी बाथरूम असणे, चुकीच्या ठिकाणी टॉयलेट असणे, यासाठी हे यंत्र अत्यंत गरजेचे आहे. ज्यांना ज्यांना असे प्रॉब्लेम असतील, वास्तुदोष, घरातली कोणतीही जागा चुकीची असेल त्या ठिकाणी हे यंत्र लावल्यास घरातले वास्तुदोष आपल्या दूर होतात आणि पूर्ण आपल्याला सिद्ध करून या वस्तू मिळणार आहेत, नुसत्या तुमच्यापर्यंत तशाच येणार नाहीयेत. त्यानंतर आहे शनी यंत्र. शनीचा आशीर्वाद आणि घरात सुख समृद्धी आणि घर धनधान्याने भरण्यासाठी हे आहे शनी यंत्र. हे तुम्हाला याची माहिती पूर्ण ह्याच्यामध्ये दिलेली आहे आणि जेव्हा तुम्ही हे घ्याल ह्याची माहिती पोहोचवण्याचं काम आम्ही तुमच्यापर्यंत करू. पूर्ण यामध्ये शनी कवच आहे, शनीची छोटीशी मूर्ती आहे आणि घरामध्ये प्रत्येकासाठी जर तुम्ही हे घेतलं शनी यंत्रम तर त्यामध्ये त्याचा धागा सुद्धा आहे, लॉकेट आहे. हे लॉकेट तुम्हाला गळ्यात घालायचं आहे. एक कवडी दिलेली आहे आणि एक अंगठी, लोखंडी अंगठी यामध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे हे शनी यंत्र ज्यांना ज्यांना शनीचा त्रास किंवा प्रत्येकाने घरात ठेवले आणि हातात अंगठी आणि गळ्यात लॉकेट घातले तरीही चालते. आता बगलामुखी कवच, बगलामुखीची सेवा ही गुप्त सेवा आहे. ही सेवा केल्याने आपल्याला अशक्य गोष्टी सुद्धा मिळतात. हे आहे बगलामुखी कवच. आता हे पूर्ण मी उघडून दाखवत नाही, यामध्ये सगळे बगलामुखी देवीची सेवा करण्याची साधनं आहेत आणि हे केल्यानं म्हणजे बगलामुखीची पावलं आहेत, स्वस्तिक, ओम हे सर्व आहे. याची सुद्धा माहिती तुम्हाला जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा दिली जाईल. बगलामुखी कवच घरामध्ये असणं म्हणजे हे देवघरात ठेवायचं नाहीये, हे तिजोरीमध्ये ठेवण्याची गोष्ट आहे. हे तुम्ही घरामध्ये ठेवल्यास तुम्हाला सुख, समाधान आणि अशक्य गोष्टी देखील शक्य होतील. त्यानंतर आहे श्री पंचमुखी हनुमान कवच, ज्यांचा दरवाजा खास करून दक्षिण दिशेला आहे किंवा घरात कोणते दोष आहेत, मारुती शनीच्या बाबतीत कोणतीही पीडा आहे, त्यांनी हे पंचमुखी हनुमान कवच घरामध्ये नक्की ठेवावे, तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. श्री कुबेर धनलक्ष्मी वर्षा यंत्र, यामध्ये कासव, कवडी, गोमती चक्र, शिक्का, रुद्राक्ष आणि छोटेसे श्रीयंत्र आहे. लक्ष्मी आणि कुबेरांचा फोटो देखील आहे. हे प्रत्येक लक्ष्मीपूजनला पूजा करा किंवा दररोजच्या तिजोरीमध्ये ह्याला नुसता धूप उदबत्ती दाखवली तरी तुमच्या घरात धनधान्याची भरभराट होईल. हे पण तुमच्यापर्यंत सिद्ध करून येईल. अशा प्रकारे ही पेटीच आहे, खूप फायदेशीर आहे, माझ्या स्वतःकडे आहे म्हणून मी तुम्हाला सांगू शकते. श्री धनलक्ष्मी श्री कुबेर भंडारी संपूर्ण कृपा महामंत्र सर्व समृद्धी सर्व दोष निवारण, हे देखील खूप उपयोगाची पेटी आहे. या पेट्या त्याच्यामध्ये एक चावी दिलेली आहे ज्याला कुबेर चावी म्हटलं जातं. धनधान्यानं घर भरून जाण्यासाठी तुमच्यासाठी हे खूप योग्य आणि खूप फायदेशीर अशी पेटी आहे. मागवून बघा, फायदे बघा, रिझल्ट बघा आणि मगच तुम्हाला मी या विषयावर सांगू शकेन. त्यानंतर आहे बगलामुखी यंत्र. हे सुद्धा देवघरात पूजा केल्याने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फायदे, आर्थिक समृद्धी किंवा तुमच्या घरातली अडलेली कामे, कोर्ट कचेरी सर्व काही कामे होण्यास मदत होईल. त्यानंतर आहे हे बगलामुखी यंत्र. हे खूप गुप्त आहे आणि हे खूप दुर्मिळ आहे. हे सुद्धा बघा सिद्ध केलेलं आहे, आपल्याकडे आत्ता ह्याची ऑर्डर आहे आणि बरंच लांब हे जाणार आहे. तर बगलामुखी यंत्र घरात असणं सुद्धा खूप आवश्यक आहे. तर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही नक्की मागवून घ्या. वशीकरण मोहिनी वनस्पती तिलक पावडर, वेदशास्त्र, पूर्वजांचे अनुभव, प्राचीन ग्रंथ प्रमाणित सर्व कार्यसिद्धी, 21 शुद्ध वशीकरण मोहिनी. वशीकरण कार्यात यशप्राप्ती करण्यासाठी महत्त्वकारक वनस्पती पावडर, गंधसिद्ध करण्याची पूजा विधी पत्रक पेटीमध्ये आहे. म्हणजे जर तुम्हाला वशीकरण करायचं असेल कोण चांगल्यासाठी कोणाच्याही, तर हे खूप उपयोगी आहे. यामध्ये खूप मोहिनी पावडर, हे बघा, ही जी आहे ती मोहिनी पावडर, पिवळी मोहरी किंवा बंसलोचन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत. थोडं थोडं तुम्हाला दाखवते मी इथे. आता ही आहे मोहनजाल भस्मी. या खूप दुर्मिळ 21 औषधी आहेत ज्या तुम्हाला वशीकरणासाठी उपयोगी पडतील. आणि त्याच्या पुढची आहे गृहपीडा निवारण वास्तुपेटी. वेदशास्त्रामध्ये पूर्वज किंवा वनस्पतींचा उपयोग करून गृहांची पीडा, परिवाराची पीडा याच्यासाठी हे वापरले जाते. या वनस्पती उजल्यामुळे गृहशांतीमध्ये अवश्य लाभ मिळतो. कशी पूजा करायची, यामध्ये काय काय साहित्य आहे ह्याची संपूर्ण पत्रक पेटी या पेटीमध्ये आहे. ह्याचबरोबर तुम्हाला जर दक्षिणावर्ती शंख हवा असेल, कमळगट्ट्याची माळ हवी असेल, श्रीयंत्र, मेरुयंत्र, रुद्रयंत्र पण मी तुम्हाला दाखवलं. यापेक्षा जरी काही तुम्हाला हवं असेल माझ्याकडून येणाऱ्या वस्तू तुम्हाला घरपोच मिळतील. मला मान्य आहे 2 आठवड्याचे 3 आठवडे सुद्धा होतील, मात्र खात्रीशीर, लाभदायी आणि सिद्ध केलेल्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. दिवस रात्र त्यासाठी आमच्याकडे त्याचं काम चालू आहे की तुमच्यापर्यंत. माझे रोज या गोष्टीचे व्हिडिओ नसतात, तुम्ही बघता महिन्यातून एखादा व्हिडिओ मी करते, कारण त्याच्या पुढं महिनाभर त्या ऑर्डर पुरतात. अगदी कमी, थोडक्यात आणि चांगल्या ऑर्डर आपण घेतो आणि तेवढ्याच पोचवतो. अजून तुमच्या खूप मागण्या आहेत माझ्याकडून बऱ्याच वस्तूंच्या, त्या देखील लवकरात लवकर मी पूर्ण करीन. स्वामीदीप सुद्धा आहे आणि सुवर्णदीप सुद्धा आहे, त्याची माहिती पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देईन मी. गोमती ट्री जे घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी आणते. गोमती ट्री घरात असल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न राहते. अगदी छोटंसं, कमी जागा घेणारं, कमी जागेमध्ये बसणारं, शोकेशमध्ये किंवा टेबलावर, बाहेर स्टूलवर सुद्धा ठेवू शकता असे हे गोमती ट्री आहे. तुम्ही हे घरामध्ये ठेवून बघा, तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ ह्याच्यामुळे होतील. त्या गोमती ट्रीमध्ये रुद्राक्ष सुद्धा लावलेले आहेत आणि अगदी छोटं असल्यामुळं खूप कमी स्पेस घेईल. हे बघा गोमती ट्री, 51 गोमती, यामध्ये गोमती चक्र आहेत. त्यानंतर गाय वासरू, खूप आखीव रेखीव आणि सुंदर मूर्ती आहे.
गाय वासरूची, ही सुद्धा तुम्ही मागवू शकता. सुवर्णदीप याचाही व्हिडिओ लवकर येईल. सुवर्णदीप आणि स्वामीदीप यांचा व्हिडिओ मी वेगळा करेन लवकरच. त्याचप्रमाणे 64 योगिनी यंत्र ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मागवा. स्टॉक लिमिटेड आहे आणि तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचवण्यासाठी खूप प्रयत्नात आम्ही आहोत आणि त्याच्यावर आपण वेगवेगळ्या प्रकारची मेहनतही घेणार आहोत. त्याचप्रमाणे हे आहे स्वस्तिक यंत्र. हे पॉकेट फ्रेंडली यंत्र आहेत, म्हणजे हे तुम्ही तुमच्या खिशात ठेवू शकता बरकतीसाठी खास. त्यानंतर भाग्योदय यंत्र, हे सुद्धा तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता. लेडीज महिला सुद्धा खिशामध्ये पर्समध्ये ठेवू शकता असे आहेत. पुढचं आहे लाभयोग यंत्र, याने सुद्धा तुम्हाला अतिशय लाभ होतील. प्रत्येक कामात तुमच्या व्यवसायात तुम्हाला लाभ होईल. व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. आकाराने छोटे असल्यामुळे जास्त तुम्हाला त्याच्याबद्दल काही करण्याची गरज सुद्धा नाहीये. पुढे आपल्याकडे आहे कार्यसिद्धी यंत्र. कोणत्याही कार्यामध्ये यश येण्यासाठी हे यंत्र जवळ असणे खूप गरजेचं आहे किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आहे वास्तुदोष निवारण. तुमचा गाळा, तुमचं घर जर चुकीच्या ठिकाणी असेल आणि मोठ्या कोणत्या वस्तू तुम्ही घेऊ शकत नसाल तर हे वास्तुदोष निवारण यंत्र तुमच्याकडे नक्की असावं असं मला वाटतं. पुढे आहे शत्रुनाशक यंत्र. शत्रूंचे त्रास बऱ्याच जणांना आहेत, तुम्ही उपाय सांगा सांगता, हे शत्रुनाशक यंत्र जवळ ठेवलं तर तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देणार नाहीत. आपल्याला कुणालाही त्रास द्यायचा नाहीये, शत्रूनं फक्त आपल्याला त्रास देऊ नये म्हणून हे यंत्र आपल्याला जवळ ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे अजूनही काही यंत्र आहेत ज्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईन. आत्ता यातलं काहीही हवं असेल तर मी तुम्हाला खाली इथे नंबर देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. कृपया कृपया फक्त व्हॉट्सअपवर संपर्क साधावा, सतत फोन करू नयेत, कारण मी हा नंबर माझ्या मिस्टरांचा देत आहे आणि आपल्याकडे जी टीम आहे त्यांचे नंबर मी देत आहे. माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट त्या नंबरवरनं होणार नाही, याची काळजी घ्यावी. माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपलं कमेंट बॉक्स आहे, आपल्या टीमचा आणि मिस्टरांचा असं मिळून ते सगळेजण काम करतात, त्यांचा हा नंबर आहे. त्यामुळं माझ्याकडे फोन द्या हा आग्रह करू नये. ह्या वस्तू मीच तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, याची काळजी तुम्ही करू नका. या वस्तू तुमच्याकडे खात्रीशीर घरपोच येतील. कुरिअर चार्जेस फक्त वेगळे राहतील. याच्या कोणत्याही वस्तूंच्या किमती हव्या असतील दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क म्हणजेच व्हॉट्सअपवर संपर्क साधावा आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करावी. श्री स्वामी समर्थ.